तर हॅलो फ्रेंड, तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता लई दिवस झाले व्हिडिओ वगैरे काही केलं नाही, आता मला जरा कंटिन्यू व्हिडिओ चालू करायला लागणार आहे. तर आज आहे गणपती विसर्जन. तर गणपती विसर्जनाला अजून तर टाईम आहे. आमचा मंडळाचा गणपती असतो, तुम्हाला तर माहिती आहे दरवर्षी, त्याला तर बुडवायला अजून टाईम आहे. आणि तोपर्यंत सकाळ सकाळ थोडं शेतातलं काम आहे, तेवढं काम करून घेतो आता. आणि मग दुपारी गणपती बुडवायची परत तयारी करायची आम्हाला, ट्रॅक्टर वगैरे ते सजवायचं थोडंसं म्हणजे. तर आजचं काम शेतातलं काम असं की इथं पप्पांनी ते घराच्या वरती ना लिंबोणीच्या वरती ते वावर मोकळं होतं, तिथं रोटा मारायचं आहे. तर पप्पा ट्रॅक्टर घेऊन गेलेले आहेत पुढं, तर आणि मला पण बोलवलं आहे मागून थोडंसं पप्पाला मदतसाठी. आणि ते आता ओलं आहे जरा, ते रोटाला गुत्त आहे चिखल ना, त्यासाठी हा गज घेऊन बोलवलं आहे. तर त्यामुळं मी चाललो आहे तिकडं घेऊन. आणि सकाळ सकाळ छान असं ऊन पण पडलं आहे. तर चला आता पटकन देत जाऊ, रोटा मारून घेऊन पुढचं तुम्हाला परत आज भरपूर काहीतरी होणार आहे ते दाखवणार आहे. तर चलो. आणि त्याच्यात बघा किती गबाळ झाले, फवारा मारलाय तसं त्या गबाळाला, आता त्याला फक्त ना रोटा मारून त्याचं ही करून टाकायचं आहे. लिंबू आता पावसामुळे चांगली हिरवीगार झालेली आहे. पण लई मोठं काँग्रेस होतं, याला काल रोटा मारलेला आहे, आज नाही मारला. काल याला मारला, ट्रॅक्टर जास्त गरम झाला होता म्हणून मग काल बंद केला. आणि आज तिकडं वरती आहे, तिकडं वरती मारायला गेलेत. ही अशी पायवाट होती, पण इथून आता गाड्या जातात म्हणून आता अशी झाली वाट. चाललाय रोटा. तर नेमकं गेलो तिथं हे गज घेऊन, तुम्हाला म्हटलं ना ते चिखल गुत्तो ते काढायसाठी. तर पप्पा म्हणले हा गज काय चालणार नाही, याने काय चिखल निघणार नाही, त्याच्यामुळं घरी जा. आणि दुसरी पहार आहे, ती पहारीचा तुकडा तो घेऊन ये. मग आता मी परत आले मागं, ते पहारीचा तुकडा घेऊन जायचं आहे. तर बघा असं काम म्हणलं का परत घरी जा ये जा, असे दमावं लागते, येडे मारावं लागते. तर चला जाऊ दे, चालूच असतं. तर घरी आलो परत आणि ही मोठी पहार आहे आता, तर भरपूर मोठी आहे. ही पहार घेतली आता, आता ही घेऊन पहार घेऊन जायचं आहे. तर चला पटा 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 पटा. नेमकं काय झालं, मला पहार सापडायला थोडा टाईम लागला आणि लगेच त्यांचा फोन आला, कुठे अजून आला नाही. तर आता काय सांगू त्यांना, आता त्यांना म्हटलं मला सापडलं नाही, येऊ राहिलं येऊ रस्त्याने म्हटलं. तर चला मग जाऊ आता पटकन. पण जाताना एवढं राहिलो ते खोडं, तर येऊपर्यंत ते खोडं पूर्ण पप्पानी रोटा मारून टाकलेलं आहे, झालेलं आहे म्हणजे सगळं याचं. तर याच्यावरती एक खोडं आहे, तिथे एक घालायची प रोटा आता. तर चला मग तिकडं जाऊया आता.
ईशे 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 सोडून दे.
ए सार्थक, आवरा ना पटकन, मला जायचंय.
लावा ताकद.
लावा ताकद, आम्ही नाही वाकत.
लगेच लगेच.
काढणार आहे. आता चाललंय गणपती बुडवायचं नियोजन. नेमकं गावात गेले आमचे मेंबर फेविस्टिक आणायला आणि ह्यांचं चाललंय इकडे चकना चकना खायचं काम चाललंय ह्यांचं. आणि इथं बॅनर आहे, ते बॅनर लावायचं आहे ते ब- याला. आणि इकडं आपला ट्रॅक्टरचा इकडं सेटअप झालाय तयार.
सगळ्यांनी ऐकून घ्या, याचे लग्न होणार आहे.
सेटअप सेटअप झालाय आपल्या ट्रॅक्टरचा. केळीचे पान आणले, ते लावायचे आता वरती. सगळी तयारी झाली आता इकडची. आणि हे तयार झाले तिकडे सगळे.
मोय मोय ओय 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 ओय.
आधी यायची लगेच घरी. लय जड आहे ती, परत न्यायची.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.